आता बघाल तर इतकी प्रचंड गर्दी आहे आणि असं असताना हे वाणिज्य दूतावास इस्रायलचं इथे देण्यामागची काय यांची योजना? कारण का भविष्यामध्ये इथे असं काहीतरी दहशतवादी हल्ला व्हावा आणि कोणाला त्याच्या राजकीय पक्षाला याचा फायदा व्हावा यासाठी तर हा कट तर नाही ना राजकीय आणि पोलीस दलातील काही अधिकाऱ्यांचा. 26/11/2008ला जो हल्ला झाला तसाच इथे हल्ला व्हावा, हजारो हिंदू इथे मारले जावेत, मुस्लिमांच्या विरोधात एक वातावरण पेटवावं आणि मग त्याचा एक फायदा एखाद्या राजकीय पक्षाला पोचवावा, असं सिस्टममधल्या लोकांचा हेतू आहे हे स्पष्ट दिसत आहे. लोकप्रतिनिधी ही व्यवस्था उभी राहिली तर लोकप्रतिनिधीच त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत. मग ह्या लोकप्रतिनिधींचा उपयोग काय इथल्या सामाजिक स्थानिक लोकांना? इथे आमदार आहेत, 2 खासदार आहेत, नगरसेवक आहेत, अनेक पक्षाची लोक दुकानं मांडून बसलेले आहेत आपली आपली, परंतु त्यांना ह्या गंभीर विषयाचं काहीच पडलं नाही आहे. 1000 कोटी, 80,000 कोटी, 90,000 कोटी रुपये महानगरपालिकेच्या तिजोरीत बॅलन्स आहेत. लाखो कोटींचा त्यांचा अर्थसंकल्प असतो बा. आणि असं असताना लोकांच्या आरोग्याशी का खेळलं जात आहे? का नाही लोकांसाठी सुरक्षा दिली जाते आरोग्याची? ही दयनीय अवस्था का?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबई न्यूजच्या माध्यमातून दक्षिण मुंबईतील नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर सादर करत असतो. असाच एक नागरी समस्यांचा विषय घेऊन आता आपण आपल्यासमोर आलेलो आहोत. आपण आता डिलाईट रोड म्हणजेच करी रोड नाक्याच्या जवळ आहोत. या ठिकाणी हा पाहू शकता, हा नामजोशी मार्ग आहे. हा लोअर परळ ब्रिज पासून पुढे ऑर्थर रोडपर्यंत जातो. आपण पाहू शकता या ठिकाणी काही अंतरावरती मोनोरेलचं स्टेशन देखील आहे. या ठिकाणी कचऱ्याच्या गाडीचा आणि मॅरेथॉन या कमर्शियल कॉम्प्लेक्सचा एक विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. करी रोड, लोअर परळ आणि ह्या नामदोषी मार्गावरती घडतंय काय, नागरी सुविधांचा बोजवारा कसा उडवला जातोय असं आपण स्थानिकांकडून जाणून घेतोय. आपल्यासोबत Yashwant Shinde आहेत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची या विभागात ओळख आहे. शिंदे साहेब, स्वागत आहे आपलं. काय विषय आहे नेमका? आपला कॉल होता, आम्हाला समजलं की या कचऱ्याच्या गाडीचा हा विषय आहे आणि ह्या मॅरेथॉन फ्युचरिस्ट आणि ह्या या ठिकाणी दुर्गंधी पसरली जाते, स्थानिकांच्या देखील मागे यावरती तक्रारी होत्या, काय सांगताय?
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
मुळामध्ये येथे वर्षानुवर्ष कचरा लोक आणून टाकत होते, कचरा कुंडी होती, पण गेल्या काही महिन्यापासून पोलिसांनी इथे इस्रायली दूतावास आहे आणि दूतावासाची सुरक्षा धोक्यात आहे या कारणास्तव त्यांनी ते काढून तिथे गाडी उभी केली. गाडी उभी केली पण ते असते नसते काही त्याचं खात्री नसते. गाडी असली नसली, गाडी नसली की लोकल माणसं कचरा असतो तो रस्त्यावर टाकतात. प्रचंड दुर्गंधी असते, नाक तोंडावरती हात ठेवून त्या रस्त्याने फुटपाथने जावं लागतं. अनेक वेळा समोरच्या फुटपाथवरून लोकांना तो फुटपाथ डावलून लोकांना जावं लागतं. इतकी दुर्गंधी असते, लोकांच्या आरोग्याची समस्या आहे भयंकर, त्यामुळे प्रचंड घाण वास मारतो. आणि ही मुळात परिस्थिती स्थानिक महानगरपालिकेचे जे कोणी जबाबदार अधिकारी आहेत, ज्यांचं हे दायित्व आहे, ते इकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यांचं लक्ष आहे मॅरेथॉन हे जे खाजगी आस्थापना आहे त्या लोकांच्या आरोग्याची काळजी त्यांना अधिक आहे. ते शासकीय महापालिकेच्या कचरा गाड्या आत पाठवून त्यांच्या कचऱ्यांची विल्हेवाट लावायसाठी तत्पर आहेत. मुळात ह्या गाड्या खाजगी आस्थापनासाठी कशा काय वापरल्या जातात? त्यांना त्यांची सोय नाही का? खाजगी पैसा त्यांच्याकडे प्रचंड आहे, उभी करू शकतात. असं असतानाही महानगरपालिकेच्या गाड्या वापरतात आणि महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी आणि कोण असतील त्यांचे जबाबदार लोकप्रतिनिधी हे कानाडोळा का करतात? त्यांना ह्या रस्त्यावरून जायचं नसतं, फुटपाथवरून जायचं नसतं. आम जनतेकडून टॅक्स घ्यायला फक्त त्यांना मिळतो, पाहिजे असतो, पण त्यांना सोयी द्यायच्या नाहीत. आणि इथे कचराकुंडी असताना ते हलवायची, मग लोकप्रतिनिधी काय करायचं? जेव्हा सिस्टममधले शासकीय जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, ते काम करत नाहीत व्यवस्थित, त्यांच्यावर वचक असावा, धाक असावा, म्हणून लोकप्रतिनिधी ही व्यवस्था उभी राहिली. तर लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतायत. मग ह्या लोकप्रतिनिधींचा उपयोग काय इथल्या सामाजिक स्थानिक लोकांना? इथे आमदार आहेत, 2 खासदार आहेत, नगरसेवक आहेत, अनेक पक्षाची लोक दुकानं मांडून बसलेले आहेत आपली आपली, परंतु त्यांना ह्या गंभीर विषयाचं काहीच पडलं नाही आहे. ह्या गाड्या जेव्हा त्या इमारतीत जातात त्यावेळेला त्याची पोलीस चाचणी होते की नाही? इस्राईल दूतावास आहे आतमध्ये, मग ज्या कारणास्तव इथल्या कचराकुंडी हटवण्याचा प्रयत्न पोलीस करता आहेत वगैरे वगैरे, काही राजकीय मंडळी त्यांच्या हाताशी धरून, मग त्या गाड्यांच्या माध्यमातून आतमध्ये बॉम्ब जाऊ शकत नाही का? त्याने घात होऊ शकत नाही का आतल्या लोकांचा मोठा? मी याच्यावरती गेल्या अनेक महिन्यापासून काम करतो आहे. काम अशा प्रकारे करतो आहे की हे दूतावास मुळात इथे द्यायला नाही पाहिजे होतं, ते एक एखाद्या व्यावसायिक कमर्शियल भागामध्ये ते द्यायला पाहिजे होतं, BKC सारख्या. इथे लाखो लोक राहतात, लाखो लोक मुंबईतून या भागात कामासाठी येतात, प्रचंड वर्दळ असते, लाखो लोकांचा दिवसभर राबता असतो. आताही बघाल तर इतकी प्रचंड गर्दी आहे. आणि असं असताना हे वाणिज्य दूतावास इस्रायलचं इथे देण्यामागची काय यांची योजना? कारण का भविष्यामध्ये इथे असं काहीतरी दहशतवादी हल्ला व्हावा आणि कोणाला त्याचा राजकीय पक्षाला याचा फायदा व्हावा यासाठी तर हा कट तर नाही ना राजकीय आणि पोलीस दलातील काही अधिकाऱ्यांचा. कारण का मी तक्रार केल्यानंतर चौकशी अधिकाऱ्यांनी अहवाल बनवला की इथे कधीही हल्ला होऊ शकतो कोणत्याही मार्गे, तरी इथून हे दूतावास तात्काळ इथून हलवण्यात यावं. परंतु त्यांच्या वरिष्ठ अधिकारी आणि त्यांच्या वरिष्ठांनी गरज नाही, आम्ही पुरेशी सुरक्षा दिली आहे असं सांगून माझा तक्रार अर्ज त्यांनी दप्तरी दाखल केला. इतकी भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे ही सरकारी व्यवस्थेमध्ये पोलीस दलात बसलेले परा महानगरपालिकेमध्ये किंवा लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांना कोणाची काळजी आहे? आर्थिक उद्योगपतींची, मोठ्या मोठ्या पैसेवाल्यांची काळजी आहे आणि आम जनता गाड्या किड्या मुंग्यासारखं मरायचं का त्यांनी? आणि ही कचराकुंडीच्या नावावरती जे काही चाललं आहे त्यांनी थांबवलं पाहिजे. कारण का इथे मुळात 3 ते 4 वेळा इथे महानगरपालिकेच्या गाड्या कर्मचारी येऊन त्यांनी साफसफाई केली पाहिजे. आजूने बाजूने जाताना लोकांना कळलं पण नाही पाहिजे की इथे कचराकुंडी आहे. इतकी सफाई पाहिजे. 1000 कोटी, 80,000 कोटी, 90,000 कोटी रुपये महानगरपालिकेच्या तिजोरीत बॅलन्स आहेत. लाखो कोटींचा त्यांचा अर्थसंकल्प असतो बा. आणि असं असताना लोकांच्या आरोग्याशी का खेळलं जात आहे? का नाही लोकांसाठी सुरक्षा दिली जाते आरोग्याची? ही दयनीय अवस्था का? तर ही लोकप्रतिनिधी ज्यासाठी उभी केली आहे ती यांचाही वचक नाही, शासकीय अधिकाऱ्यांचा वचक नाही आणि सर्व आनंदी आनंद.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
शिंदे साहेब, या इस्राईल दूतावासाचा आम्हाला कळलेलं, तुम्ही म्हटल्याप्रमाणे इथे 13व्या माळ्यावरती ऑफिस आहे, पण इथे हल्ला होऊ शकतो ही तक्रार आम्ही गेले अनेक वर्ष ऐकतोय की या ठिकाणी असं काहीतरी घडू शकतं. मग याच्यानंतर आपण गृहमंत्र्यांकडे किंवा इतर वरच्या यंत्रणेकडे संपर्क किंवा तिकडे पत्रव्यवहार केलेला का, कसं काय?
मी मुळात त्या व्यवस्थेकडे न जाण्याचं एक माझं कारण होतं की हीच व्यवस्था हे सर्व व्यवस्था उभी करत असते, त्यांना हे सर्व माहिती असतं. आणि माझा स्वतःचा आरोप असा आहे की इथे भविष्यात हल्ला व्हावा, जसं पाकिस्तान कसाब वगैरे 26/11/2008ला जो हल्ला झाला तसाच इथे हल्ला व्हावा, हजारो हिंदू इथे मारले जावेत, मुस्लिमांच्या विरोधात एक वातावरण पेटवावं आणि मग त्याचा एक फायदा एखाद्या राजकीय पक्षाला पोचवावा, असं सिस्टममधल्या लोकांचा हेतू आहे हे स्पष्ट दिसत आहे. पण म्हणून मी कोणत्या अशा वरिष्ठ यंत्रणाकडे, नेत्यांकडे गेलो नाही, परंतु मी हा विषय माननीय उच्च न्यायालयात जनहित याचिका म्हणून दाखल करणार आहे, हे माझं ठरलेलं आहे. येत्या काही काळात मी जनहित याचिका दाखल करतो आहे.
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
हे Yashwant Shinde होते. इस्राईल दूतावासाचा विषय त्यांनी या ठिकाणी प्रखर मांडलेला आहे. या ठिकाणी कचऱ्याचा डब्बा आपण पाहू शकतो, तो कचऱ्याचा डब्बा ट्रॅफिक होत आहे आणि त्या अरुंद रस्त्यावरती तो मांडला गेलेला आहे आणि त्याचा वापर या कमर्शियल प्रॉपर्टीसाठी होतो. इथे स्थानिकांना उलट त्याची दुर्गंधी होते. याची यथायोग्य व्यवस्था ही महानगरपालिकेने केली पाहिजे, या अशाच भावना याच्यातून व्यक्त होतात. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.